आपणा सर्वांना आजचा पवित्र रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्तानं सर्व पत्रकारांसह माझ्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व आमच्या सहकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. मित्रांनो, सध्याचं राजकारण अतिशय गलिच्छ पद्धतीनं सुरू आहे. या भारतीय जनता पार्टीनं राजकारणाचा पुरता चिखल करून टाकलेला आहे आणि म्हणून कोण कुणावरती काय बोलतोय, कोण कुणावरती काय बरसतोय, कुणाचा पायपोच कुणालाही राहिलेला नाही. काही दिवसांच्या पूर्वी शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांनी खाडीपट्ट्याच्या कार्यकर्त्यांची म्हणून एक सभा घेतली. त्या सभेमध्ये त्याच्या नेहमीच्या शैलीमध्ये शिवराळ भाषेमध्ये आमचे नेते bhaskar jadhav यांच्या बद्दल शिवराळ वक्तव्य केलं आणि म्हणून त्याला उत्तर देण्याकरता उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे आमचे नेते bhaskar jadhav यांनी एक गुहागरला सभा घेतली. त्यानंतर त्यांच्याच मतदारसंघामध्ये खेडच्या खाडीपट्ट्यामध्ये कोरेगावला एक सभा घेतली आणि त्यांचा त्यांच्या शैलीमध्ये त्या ramdas kadamनी केलेल्या वक्तव्याचं खंडन केलं, त्यांचा समाचार घेतला. हे इथपर्यंत ठीक होतं. नेत्यांनी नेत्यांच्या विरोधात बोलावं राजकारणामध्ये इथपर्यंत ठीक आहे, परंतु ramdas kadamचे जे चेले चपाटे आहेत, भडवे, सॉरी भडवे नव्हे ते धाडवे, कोण सचिन धाडवे यांनी भास्कररावांच्या विरोधात जे केलेलं वक्तव्य आहे ते सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. प्रत्येकानं आपली लायकी आपली ऐपत ओळखून प्रत्येकानं वक्तव्य करणं, बोलणं अत्यंत गरजेचं असं मला वाटतं. आधी त्या धाडवेनी आपल्या बुळाखाली काय शिस्त आहे ते पहिलं पाहावं. अहो, त्या धाडवेच्या अंगावरती चेक बॉन्ड्सच्या 10-15 केसेस असतील. माझे नातेवाईक, त्या नातेवाईकांना यानं 3-4 लाखाला फसवलंय, गंडवलंय. ही देखील केस कोर्टामध्ये त्याच्या विरोधात आहे. अशा पद्धतीचे अनेक फ्रॉड्स ह्या धाडवेवरती आहेत आणि ह्यांनी आमच्या भास्कर जाधवांच्या विरोधात बोलावं. आणि म्हणून मित्रांनो, त्यांनी जे केलेले वक्तव्य ते एक एक वक्तव्य या ठिकाणी खंडन केलं जाईल. भास्करराव जाधव एका खानदानी कुटुंबामध्ये जन्मलेला आमचा नेता आहे. त्यांच्या वडिलांचं नाव भाऊराव जाधव, संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रख्यात असणारे त्यांचे वडील. आणि भास्करराव जाधव हे काल परवाचे नेते नाहीत. त्यांनी जिल्हा परिषदेपासून विधानसभेपर्यंत त्यांचा राजकीय प्रवास आहे. अनेक विषयांच्या वरती दांडगा अभ्यास. मित्रांनो, भास्करराव जाधव विधानसभेमध्ये बोलायला लागले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होतं. आणि मग हे जे म्हणतात ना मंडळी, भास्करराव जाधव नाचे आहे, नाचतात, सोंगाडे आहे, सोंग काढतात, पण भास्कररावांची ख्याती वेगळी आहे. एखाद्या विषयावरती भास्करराव जाधव विधानसभेमध्ये बोलण्याकरता विषय घेऊन उभे राहिले की त्यांच्या अभ्यासपूर्ण शैलीनं, त्यांच्या उत्कृष्ट वक्तव्यानं त्या विधानसभेमध्ये ते भल्या भल्यांना नाचवतात, अशी खासियत असणारे नेते. नाचण्याचा ना छंद आहे तो वेगळ्या पद्धतीचा मित्रांनो. भात लावण्याचा सीझन काल परवा संपलेला आहे. ते उत्कृष्ट शेतकरी आहेत. सगळ्यांनी युट्यूबवर पाहिलेलं असेल, शेताच्या बांधावरती बसून भाकरी खाणारा हा नेता आहे, नांगर धरणारा हा नेता आहे आणि पूर्वीच्या पद्धतीनं भदोरी गाऊन शेती लावणारा हा नेता आहे. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिले. 15 दिवसांनी गौरी गणपतीचा उत्सव येतोय. त्या उत्सवामध्ये भास्करराव जाधव उत्कृष्ट जागडी नृत्य देखील करतात, अशा पद्धतीने त्यांची खासियत आहे. शिमग्याचा सण तर बाजूलाच राहिला. शिमग्याच्या सणामध्ये पालखी नृत्यामध्ये भास्करराव जाधवांचा कोण हात धरणार नाही, ढोल वाजवण्यामध्ये देखील त्यांचा कोण हात धरणार नाही. असा सर्व गुण संपन्न आमचा हा नेता आहे. आणि म्हणून साले ह्या चेहऱ्या चपाटीने त्यांच्यावरती टीका टिप्पणी करावी हे चालणार नाही आणि हे आम्ही कधीही खपवून घेणार नाही. हा एक मुद्दा झाला. त्याच्या पलीकडे हा सचिन धाडवे म्हणतोय की भास्कर जाधवांनी आपल्या मुलांसाठी काहीच केलं नाही, जे ramdas kadam आंनी केलं ते. दोन्ही नेत्यांच्या मध्ये जमीन आसमानाचा फरक आहे मित्रा. नीती जमणारा नेता म्हणजे भास्करराव जाधव आहे. त्यांची नैतिकता आहे. मी जोपर्यंत राजकारणामध्ये कार्यरत आहे तोपर्यंत माझ्या मुलांनी मध्ये लुडबुड करायची नाही, असं स्वतःला समजावून घेणारा नेता म्हणजे भास्करराव जाधव. तरी सुद्धा आमचे विक्रांत जाधव जिल्हा परिषदला निवडून आले, अध्यक्षपदापर्यंत पोहोचले. भास्कररावांनी जर का मनात कधी आणलं असतं तर कधीच त्यांना आमदार करू शकले असते, पण त्याने ते केलं नाही. कार्यकर्त्यांना जपलं, कार्यकर्ता माझा कसा मोठा होईल ते पाहिलं, पण इकडची बाजू त्याच्या उलट आहे. मित्रांनो, 1990 सालामध्ये या ramdas kadam आंना आम्ही या ठिकाणी कोकणामध्ये आणलं. त्याच्यामध्ये आमचे शशी चव्हाण असतील, आमचे शंकरराव कांगणे असतील, मी स्वतः असेल, त्यांना या ठिकाणी आणलं. सामान्य माणसाचा आमदार केला आम्ही, पण या माणसानं वैयक्तिक स्वार्थापलीकडे काहीही केलं नाही. कदम कुटुंबाच्या अवतीभोवतीच राजकारण फिरवत ठेवलं. सगळ्यांना देशोधडला. आज शशी चव्हाण देखील देशोधडीला आहे, कांगणे देशोधडीला लागलेत, मी सुद्धा देशोधडीला आहे. पण आम्ही आमच्या कर्तृत्वावरती आमचे कुटुंब सांभाळून आम्ही त्या ठिकाणी खंबीरपणाने उभे आहोत. पण या माणसानं माझ्या पाठीमागे माझा पोरगा कसा आमदार होईल, माझ्या पोरग्याच्या नंतर दुसरा पोरगा खासदार कसा होईल, माझी सून कशी आमदार होईल, माझा पुतण्या कसा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, माझा भाव कसा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, या अशा सगळ्या गोष्टी स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी राबवलेल्या आहेत. त्याच्या पलीकडे त्यांनी काहीही केलं नाही.
1990ला 95ला सत्ता आली, त्या सत्तेमध्ये मंत्रिपदाच्या रांगेमध्ये हे महाशय उभे होते. पण दादासाहेब नलावडे यांच्या भाच्यासाठी बाळासाहेबांनी शब्द दिला आणि रवी माने हे त्या वेळेला मंत्री झाले आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. तिथपासून या महाशयांच्या पोटामध्ये बंडाचं ट्युमर तयार होत होतं. तिथपासून यांची चलबिचल सुरू होती. तरी सुद्धा बाळासाहेबांनी त्यांना व्यवस्थित रुटीनला आणलं, अन्न नागरिक पुरवठा मंत्रीपद दिलं, गृहराज्य मंत्रीपद दिलं, नंतर सरते शेवटी त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं, शिवसेनेचं नेतेपद दिलं, उद्धवजींनी यांना पर्यावरण खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद दिलं आणि मुलग्याला आमदारकी दिली. एवढं सर्व वैभव मिळून यांचं समाधान कधीच झालेलं नाही. शेवटी बंडखोरी करून गेले निघून. निघून गेल्यानंतर पोरग्याला खासदारकी हवी ती खासदारकी मिळाली नाही म्हणून आज मला वाटतं पर्यावरण खात्याचं मला वाटतं काहीतरी ते त्यांना ते अध्यक्षपद दिलेलं आहे. म्हणजे जी फायद्याची पद आहेत एवढीच पद स्वार्थापोटी यांनी आपल्या पदरात पाडून घ्यायची आहे. ते केलं, तेवढे करून थांबलेले नाही. भावाला आता जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायचा आहे आणि म्हणून आमचे अजिंक्य मोरे युवाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये तो मतदारसंघ ओपन पडलाय, त्या ठिकाणी त्याची वर्णी कशी लागेल आणि ती वर्णी लावण्याकरता यांच्या उठाठेवी ह्या सुरू आहे. आणि परवाची जी मीटिंग झाली ती त्याच कारणासाठी झाली. आम्ही त्या विषयावरती बोलू. हे सगळं करत असताना पुढचा एक विषय आहे, जबाबदारीने बोलतोय. कदाचित विधानसभेमध्ये महिला आरक्षण पडण्याची गरज हे आहे, शक्यता आहे. आणि म्हणून मग जर महिला आरक्षण पडलं या मतदारसंघामध्ये, जर महिला पडली तर आपल्या कुटुंबाच्या बाहेरची महिला येता कामा नये. आणि म्हणून यांनी आपली जी सून आहे श्रेया कदम हिला बॅनरवरती तिचा चेहरा आणायला सुरुवात केलेली आहे. बाहेरची महिला येता कामा नये. आणि भाषण ठोकायला लागले, माझी सून आता चांगल्या पद्धतीनं काम करते, प्रचंड काम करते, महिलांच्या ह्याच्यामध्ये काम करते, महिला बचत गटामध्ये काम करते. इथपासून सुरुवात आहे. आणि म्हणून या वैयक्तिक स्वार्थानं पछाडलेल्या कदम कुटुंबानं फार मोठ्या विकासाच्या किंवा इतर गप्पा मारू नयेत, अशा पद्धतीची एक वैयक्तिक टिप्पणी आहे. अशा पद्धतीचं हे नेतृत्व आहे. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, खूप काय बोलण्यासारखं आहे. आणि मग एवढं होत असताना आम्ही अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. मग ही त्यांची जी चेले चपाटी आहे त्यांनी याच्या पुढे बोलताना खबरदार तोंड सांभाळून बोलावं. हे आम्ही ही वास्तविकता या ठिकाणी मांडले, याच्यात एकही मुद्दा चुकीचा या ठिकाणी मांडण्यात आलेला नाही आणि आम्ही बोलणार पण नाही. आणि म्हणून उद्याचा आमचा हा हे जे सण आहे, उत्सव आहे, काही ना वाटतंय आता पाठीमागं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काही राहिलेलं नाही. उद्याचा दहीहंडी उत्सव होणार नाही, गौरी गणपतीचा म्हणजे सण होणार नाही, नवरात्र उत्सव देखील होणार नाही. पण माझ्या मित्रांनो, माझ्या पत्रकार बंधूंनो, मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतोय, हे तिन्ही सण हे पूर्व पारंपरिक आहे आणि ते अतिशय जोमानं जोरानं या ठिकाणी होतील, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. पत्रकार परिषदेमध्ये खूप काय बोलण्यासारखे, पण अधिक बोलणं उचित नाही असं समजा. दुसरा एक तुम्हाला किस्सा जाता जाता सांगेन, यांना राग कसा काय येतो तो पहा. आमच्या तळे गटामध्ये गेल्या 15 दिवसांच्या पूर्वी एक बिचारा हकनाक तरुण, गरीब तरुणाचा विंचू दंशाचं इंजेक्शन न मिळाल्यामुळे त्याचा बळी गेला. आणि मग ही सत्ताधारी पक्षाची मंडळी त्या ठिकाणी आंदोलन सुरू झाले त्यांचं, त्या डॉक्टर्सना जाब विचारण्याकरता. आणि म्हणून मी सहज बोललो, काही हायक्याच्या अंतरावरती तो जिल्हा परिषदचा हॉस्पिटल आहे की माजी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मुलाची सासरवाडी आहे ती, माजी मंत्री ramdas kadam मतदारसंघ आहे तो, आताचे गृहराज्यमंत्री ramdas kadam चिरंजीव योगेश कदमांचा मंत्री आहे, त्या मतदारसंघ आहे. तुम्ही त्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्याच्या अगोदर तुम्ही ह्या राज्यकर्त्यांना प्रश्न विचारा, इंजेक्शन गेली कुठं, तिथं डॉक्टर कुठं आहे. एवढं बोलल्यानंतर त्यांच्या चेल्या चपाट्यांना मिरची लागली आणि त्याच्या इथे माझ्या विरोधात बोलायला लागले. कोण तो झाला तो काते का सालपाट हो, तो काते सालपाट, तो नाव कशा काते सालपाट, तो माझ्या विरोधात बोलतोय. ज्यांनी मेलेल्या मड्यांच्यावर लोणी खाल्लं तो शेलार माझ्या विरोधात बोलतोय. तुमची लायकी आहे का? आणि म्हणून माझ्या बांधवांनो, भास्करराव जाधव आणि विजयराव जाधव यांच्या विरोधात बोलण्या इतक्या लायकीचा एकही कार्यकर्ता ramdas kadam राजकीय दरबारामध्ये नाही, अशी माझी वैयक्तिक खात्री आहे. आणि म्हणून आपणा सर्वांना या रक्षाबंधनच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझी मुलाखत.
सेना युवा सेना खेड तालुक्याच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्यासाठी मी सर्व तुमच्या पत्रकारांचे स्वागत करतो. आजचा विषय पत्रकार परिषद घेण्याचा महत्त्वाचा विषय म्हणजे या 8 दिवसामध्ये आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब आणि शिंदे शिवसेनेचे नेते आदरणीय रामदासभाई कदम साहेब या दोघांमध्ये टीका टिप्पणी चालू आहे. नेत्यांमध्ये टीका टिप्पणी, वादविवाद हे होत असतात, परंतु त्यांच्यामध्ये खालचे जे पदाधिकारी आहेत आमच्यासारखे त्यांनी पडलं नाही पाहिजे, बोललं नाही पाहिजे. परंतु काही लोकांची सवय आहे किंवा त्यांना दिलेले एक काम आहे त्याप्रमाणे ते प्रत्येक ठिकाणी बोलत असतात. परंतु आम्ही कालपर्यंत दुर्लक्ष करत होतो, परंतु आता याच्या पुढे काय आम्ही हे सहन करणार नाही. एक वेळ आमच्यावर बोललात तर विजयराव जाधव साहेब आहेत, कांगणे साहेब आहेत, इथे शेखरदादा आहेत, आमच्यावर जर बोललात तर आम्ही सहन करू, परंतु नेत्यावरती आमच्या बोललात आम्ही सहन करणार नाही. काल परवा इथले जे शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आदरणीय सचिन धाडवे, आम्ही त्यांना आवाजाव करतोय, कारण आम्हाला ती बाळासाहेबांची, आदरणीय उद्धव साहेबांची, आदित्य साहेबांची शिकवण आहे. अगदी जे पदाधिकारी असतील, जे आपले असतील, विरोधक असतील, त्यांना आवाजावून बोललं पाहिजे. परंतु काल त्यांनी आदरणीय आमचे नेते रत्नागिरी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माजी, यांच्यावरती एकेरी भाषेमध्ये टीका केली आहे. मी दोनच मुद्दे त्यांचे घेईन. त्यांनी पहिला असं सांगितलं की साहेब आमचे नाचतात, तर साहेब नक्कीच नाचतात, पण साहेब नाचतात कशामध्ये, तर साहेब दिंडीमध्ये नाचतात, साहेब वारीमध्ये नाचतात, साहेब त्यांच्या दसऱ्याचा जो कार्यक्रम असतो तेव्हा मंदिरामध्ये नाचतात, परंतु साहेब चुकीच्या गोष्टीमध्ये कुठे नाचत नाही, चुकीच्या गोष्टी काही करत नाही. दुसरा विषय त्यांनी सांगितलं की काहीतरी नाट्यगृह खेडमध्ये आम्ही बांधलंय, आता दापोलीमध्ये बांधणार आहे, मंडणगडमध्ये बांधणार आहे, चिपळूणमध्ये बांधणार आहे, तेव्हा साहेबांचा काही कार्यक्रम ठेवणार. पण तुम्ही त्यांना एवढं सांगेल की थोडीशी तुम्ही लाज बाळगा. नाट्यगृह बांधलं आम्हाला अभिमान आहे, ह्याच्या आधी खूप लवकर करायला पाहिजे होतं, पण खूप उशिरा त्याची दुरुस्ती केली, परंतु आम्हाला अभिमान आहे, चांगलं काम केलं. परंतु ज्या खेडच्या रस्त्यावरून तुम्ही फिरताय ते पहिले रस्ते बघा. तुमची सत्ता म्हणून तुम्हाला काय खड्डे लागत नाही का? लागतायत ना, तर ते पहिले तुम्ही रस्ते बघा. आणि तिसरा विषय त्यांनी घेतला, साहेबांनी काय स्वतःच्या मुलासाठी केलं नाही. खरोखर अभिमान आहे आम्हाला अशा नेत्याचा, कारण इतर सगळे नेते जर बघितले तर प्रत्येक जण आपल्या मुलासाठी, मुलगा कसा आमदार हो, खासदार हो यासाठी करतो, परंतु साहेबांनी कधी नाही केलं. म्हणजे स्वतःचा तो बाब्या आणि दुसराचा तो कार्ट्या असं कधीच साहेबांनी केलं नाही. साहेबांनी प्रत्येक पदाधिकाऱ्याचा सन्मान केला. अगदी विक्रांतजी जे सुद्धा अध्यक्ष आहेत ते स्वतःच्या हिमतीवरती. त्याच्यामुळे प्रथम तुम्ही ठीक आहे, आता तुम्हाला दिलेले काम असेल ते प्रथम तुम्ही जे बोलताय ना त्यावेळी यावेळी बोलताना आपली मर्यादा, आपली पद सांभाळा. भास्कर शेठच्या समोर पण उभं राहायचं तुमचं नाही होत. भास्कर शेठ 30 वर्ष आमदार आहेत, त्याच्यामध्ये 5 वर्ष ते कॅबिनेट मंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते, तुम्ही समोर पण उभं राहू शकत नाही. त्यांचा अभ्यास, त्यांचं काम बघता. त्यामुळे तुम्ही छोटे मोठे असतील आमच्यावर बोला, परंतु आमच्या नेता आणि ह्याच्या पुढे एकच आम्हाला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही आजपर्यंत आम्ही दुर्लक्ष करत आलो, परंतु ह्याच्या पुढे तुम्ही जर आमच्या नेत्यांवरती एक वाक्य बोललात तर आम्ही 4 वाक्य बोलू. आणि आमच्यावर बोला, मला माहिती आहे उद्या तुम्ही आमच्यावर बोलाल, विजय जाधव साहेबांवर बोलाल, विजय जाधवांना आमच्या ह्यांनी मोठं केलं, शंकर गांगणेंना ह्यांनी मोठं केलं, अजिंक्य मुला ह्यांनी मोठं केलं. मी माझं सांगतोय, आम्हाला कोणी मोठं केलं नाही, आम्ही आमच्या एमपीवरती मोठं झालो. 2010 मध्ये युवा सेनेची स्थापना झाली, जिल्हा परिषदच्या सभापती निवासमध्ये मुलाखती झाल्या. साहेब तिथे मला मुलाखतीमध्ये मी उपतालुका प्रमुख झालो. त्याच्यानंतर माझं काम बघून मला तालुका प्रमुख केलं जाधव साहेब. त्याच्यानंतर आदरणीय आमचे युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई साहेब यांनी माझं काम बघून आदित्य साहेबांकडे शिफारस करून मला युवा सेनेचं जिल्हा प्रमुख पद दिलं. तसेच विजयराव जाधव साहेब आहेत, ते सुद्धा स्वतःच्या हिमतीवरती पंचायत समिती सदस्य झाले, सभापती झाले. कारण हे सगळे आम्ही आमच्या तेव्हा कुणी काय मोठं केलं नाही, आम्ही बलकी सगळ्यांनी, आम्ही सगळे हे आमचे ज्येष्ठ लोक असतील, आम्ही असतील, आम्ही तुमच्यासाठी केलंय. त्याच्यामुळे ठीक आहे तुम्ही बोलताय, परंतु आम्ही आमच्यावर बोललेलं सहन करू, परंतु आमच्या नेत्यावर बोललेलं याच्या पुढे सहन होणार नाही. तुम्हाला दिलेलं काम असेल तुम्ही करा, परंतु तुम्ही तुमच्या मर्यादेमध्ये बोला. आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही आमच्या नेत्यावरती एक शब्द बोलला, त्याच्या पुढे आम्ही तुमच्यावर 4 शब्द बोलू, एवढंच तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपला मराठी माणसाचा एक सण आहे, रक्षाबंधन आहे, तर माझ्या खेडवासियांना सर्वांना आणि शिवसैनिकांना त्यांना शुभेच्छा.
कालच आम्ही एक बातमी वाचली, 1990 पासून सन्मान्य भास्करराव जाधव यांच्यावर टीका करणारे, त्यांचा जन्म नव्हता तिथपासून मी शिवसेनेत काम करतोय. ते धाडवे काय शिवसेनेचे काय जिल्हा तालुका प्रमुख आहे. मला त्यांना एकच विनंती करायची आहे, bhaskar jadhav सारखा सिंहाचा आणि सिंहासारखा गरजणारा आणि चिपळूण तालुक्यात सारखा त्यांनी तालुका प्रमुख म्हणून शिवसेनेचं काम केलं, त्यांना भल्या भल्यांना सोडून ते माझ्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य होते. अरे जिल्हा परिषद सदस्य असावा तर भास्कर शेठ सारखा असावा, तो नाचा नाही. तुम्ही नाचा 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 करता, नाचणं हे आमचं मराठी माणसांचं कर्तव्य आहे. आम्ही दसऱ्यात नाचतो, शिमग्यात नाचतो, गणपतीला नाचतो, हे आमची हिंदू पारंपरिक आहे. नाचलं म्हणजे तो वाईट नाही केला, तो दिंडीत नाचतात, तमाशा सर्व करतात, तो बहुगुणी नेता आहे, जनतेचा काम करणारा नेता आहे, कुणाची चुगली चपाटी करणारा नेता नाही. तो प्रत्येक शिवसैनिक मोठा कसा होईल आणि चांगला कसा होईल अशी त्याची दृष्टी असते. आता ज्या तुम्ही नेत्यामध्ये काम करताना त्यांच्या आज्ञेने वागता, त्या नेत्याकडे 40 वर्ष काम केलं मी. सकाळी उठली 7 वाजता तर 8, 9, 10, रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही काम करतो. त्याची वागणूक काय, तो कधी कुणाला मोठा होऊन देत नाही, तुम्हाला फक्त तुमचा उपयोग करून देतोय. आज bhaskar jadhav बोला, आज हयात आपल्या त्याच्यावर बसले नाही आहेत, त्यांच्या पाठीका आम्ही लागून लागून दमलो, अखेर ते एक झाले, पण सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांनी नालायक म्हणून ठरवला. अशा नेत्याच्या नादाला लागू नका. आणि धाडवे, अरे मी जेव्हा निवडणुकीला उभा राहिला तेव्हा तू शाळेत जात होतास, माझ्या हस्ते तुला गणवेश दिलाय त्या मारुतीच्या मंदिरमध्ये, आणि तुम्ही आमच्यावर टीका करता. अरे शिवसेना तुम्हाला कळली नाही. ज्या बाळासाहेबांच्या स्थानिकात आम्ही वावरलेली माणसं आहोत. रामदासभाई सुद्धा ते एक नंबर जर बंडखोर असेल तो रामदासभाई आहे, त्याला शिवसैनिक म्हणून बोल घ्यायची त्याची लायकी नाही त्यांची, कारण आम्हाला स्वतः काँग्रेस आईमध्ये घेऊन जात होता. शशी चव्हाण आणि शंकर गांगणे, चला आम्ही जामगा 2025 काय कितीला गेलो, 2005 साली नारायण नारायण बरोबर आम्ही तिथून सटकलो आणि घरी आलो. तुम्ही ह्याच्या बाबतीत बोलू नका. भास्करराव जाधव चांगल्या प्रकारे काम करतायत, आज आमचे नेते आहेत. आणि तुम्ही जो आव्हान केलात की जिल्हा परिषदला पाचापाचोळ नाही, जिल्हा परिषद रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भास्कर शेठच्या नेतृत्वाखाली आमचा अध्यक्ष आणि जिल्हा परिषद ताब्यात घेणारच आमच्या प्रत्येक शिवसैनिकांची ही जबाबदारी आहे. म्हणून आपण बोलतोय संयम बाळा, जे काय तुमचा धंदा चाललाय त्या तिकडे लोट्याला गाड्या लागतायत या, पण सर्वसामान्य कार्यकर्ता बोलतो खबरदार. आम्ही मूळच्या बाळासाहेबांच्या शिवसैनिक आहोत, तुमच्यासारखे इकडून तिकडून आलेले गेलेले नाही. आणि भास्कर सेठ आमच्या रत्नागिरीच्या जिल्ह्याचे नेते आहेत आणि भविष्य काळात ते मंत्री होणार, हे आमची काळ्या दगडावरती रेख आहे.
तेव्हा आपण सांभाळून बोला, कुणावर बोलायचं झालं तर तुम्ही तालुका प्रमुख, तालुका प्रमुख सारखं राहा. आम्ही अनेक पद भोगलेत. मी तालुक्याचा सभापती बसून, बांधकाम सभापती बसून त्या अध्यक्षपर्यंत, पण तुमच्यासारखा आम्ही कुठं असा लोकांना बंडवलं नाही, कोणाला गंडवलं नाही. आम्ही निस्वार्थप्रमाणे बाळासाहेबांचं काम केलेलं आहे. आज तुम्ही तो आमचा यादव आहे, सुकिवलीचा आमचा MSC काम करणारा, तो तो माझ्याकडे सारखा येऊन पाया पडतोय की कांगणे साहेब, मी जाधव साहेबांकडे गेलो, मी रामदासभाईकडे गेलो, पण माझं गरीबाचं काम नाही झालं. अरे पहिले त्या गरीबांचं काम कर, नंतर कुणाला नाच्या बोलायचं पाच्या बोलायचं बोल. तू काही लोकांचा हे करतो तर कर, म्हणून तुला आम्ही सल्ला देतोय. धाडवे साहेब, आपण सोयरे भावने आहोत, एका व्यासपीठावर बसलेला आहे. कोण सांगेल म्हणून कुणावर जास्त टीका करू नको तू, कारण अजून आम्ही तोंड उघडलं नाही. उघडलं तर आम्ही तुम्हाला या तालुक्यामध्ये फिरणं मुश्किल करू नये. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद लावण्यात आलेली आहे त्याच्या मागचं कारण हे आहे की उबाठा सेनेचे आमचे आमदार, आमचे नेते आदरणीय भास्कर शेठ जाधव आज गेली 15 दिवस त्यांचा एक झंझावती दौरा प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गटात, प्रत्येक पंचायत समिती गणात चालू आहे. परवा हेदवीमध्ये, हेदवड या ठिकाणी आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेबांचा एक मेळावा होता. प्रचंड गर्दी होती त्या मेळाव्याला आणि त्याच ठिकाणी त्याच जागेवर एक 8 दिवसापूर्वी 27 तारीखला काहीतरी एक मेळावा झाला होता शिंदे सेनेचा. त्याच्यामध्ये एक पक्षप्रवेश झाला होता. तो कोणाचा झाला, काय झाला, तशी आपल्याला काही घेणं देणं नव्हतं. त्याच ठिकाणी जो एक प्रचंड मेळावा आदरणीय भास्कर जाधवांचा झाला, त्या मेळाव्यामध्ये जे काय बोलायचं ते बोलले किंवा बोलणं झालं. त्यानंतर इकडून त्याच्यावर प्रतिसाद दिला गेला. आमचं एवढंच म्हणणं आहे, काल जो त्यांनी त्यांचे तालुका प्रमुख आहेत, शिंदे गटाचे जे तालुका प्रमुख आहेत सचिन धाडवे, यांनी काल पत्रकार परिषद घेऊन जी काय आदरणीय भास्कर राव जाधवांच्यावर जी काही टीका केली, मी एवढंच सांगेन धाडवेना की आपली तेवढी उंची नाही आहे. आपण काही गोष्टी बोलताना, काही गोष्टी करताना आपली पात्रता किती आहे, आपली उंची किती आहे, या सगळ्याचं भान ठेवायला पाहिजे. दोन नेते आहेत, ते माजी मंत्री आहेत, ते माजी मंत्री आहेत, ते नेते काय बोलतील त्याशी त्या तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. त्या नेत्यांमध्ये काय वार प्रतिवार व्हायचे ते होऊ दे, पण तुम्ही काही गोष्टी बोलताना त्या सगळ्याचं भान ठेवत जावा. ठीक आहे, तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून बोलता, तुम्ही कोणाची नोकरी करताय, काय करताय, हा तुमचा प्रश्न आहे. पण काही गोष्टीची माणसानं स्वतःची पात्रता ओळखली पाहिजे आणि त्या पात्रतेप्रमाणेच बोलावं, अशी मी सचिन धाडवेंना विनंती करतो. भविष्यात बोलताना विचार करून बोला, कारण बोलताना सगळ्यांना येतं, बोलतच लोक सगळीच बोलतात, पण आम्ही जर बोलायला लागलो तर खूप महाग पडेल. त्यामुळे तुम्ही जे काय बोलाल ते विचार करून बोला, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
शिंदे गटाचे सचिन धाडवे यांनी काल पत्रकार परिषद घेत आमचे शिवसेना नेते सन्मान्य भास्करराव जाधव साहेब यांच्यावरती एकेरी शब्दात टीका केली. सचिन धाडवे अनेक वेळाला अशा वेळेलाच पुढे येतात की फक्त त्यांच्या नेत्यांना कव्हर करण्यासाठी ते पुढे येतात, ते कधी विकासात्मक गोष्टीवरती बोलत नाहीत. सचिन धाडवे यांनी काल टीका करताना, आमच्या नेत्यांच्यावरती टीका करताना त्यांनी अनेक दाखले देताना त्यांनी एक असं हे केलं की रामदासभाईंनी मुलांची प्रगती केली, भास्करराव जाधवांनी स्वतःच्या भावांकडे लक्ष दिले नाही, मुलांचं म्हणा केलं नाही. हे खरं, हे सत्य बोलले सचिन धाडवे, सत्य बोलले आणि म्हणून सचिन धाडवेंचं रामदासभाईंनी खरं सत्कार करावा ते सत्य बोलले म्हणून. कारण हे सत्य आहे, हे सगळं महाराष्ट्र जाणतो की रामदासभाईंनी आपल्या मुलांना आणि मुलांसाठी, भावासाठी, पुतण्यासाठी आणि आता सुनेसाठी यांच्यासाठीच त्यांनी फक्त त्यांचं लक्ष केंद्रित केलेलं आहे. बाकी कुठल्याही पदाधिकारी कार्यकर्ते आज आमच्या इथे शंकरराव कांगणे आहेत, विजयराव जाधव आहेत, हे भाईबरोबरचे पूर्वीपासूनचे. आज अशा लोकांना त्यांनी बाजूला केलं ते कधीच त्यांना मोठी पुढे येऊन देत नाही आहेत. आणि त्यामुळे धाडवे बोलले ते सत्य आहे म्हणून धाडवेचं सत्य ramdas kadam यांनी केला पाहिजे असं मला वाटतं. धाडवे बोलले की भास्करराव जाधव साहेब कलाकार आहेत, ते नाचे आहेत. होय, माझं म्हणणं आहे, कारण हिंदू धर्म परंपरेनुसार ते सोंगाड्या आहेत असं म्हटले. ते सोंगाड्या आणि नाचा हा जो प्रकार आहे तो हिंदू धर्म परंपरेनुसार तो अधिकृत आहे आणि त्याला हिंदू धर्म त्याला मानतो त्या गोष्टीला. आणि नाचा सोंगाडे हे बोलले, परंतु सचिन धाडवेंना राग कशाबद्दल आला की भास्करराव जाधव साहेब रामदास भाईंना बामदास चमचमदास असे बोलले. अख्खा महाराष्ट्र जाणतो की दोघे एकमेकांची टीका करतायत, त्याच्या मागे अर्थ काय आहे, का टीका करतायत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. सचिन धाडवेंनी पण अभ्यास करावा की भास्करराव जाधव साहेबांनी रामदास भाईंना बामदास छमछमदास असं का म्हणाले, त्याच्या मागे काय कारण आहे, हे सचिन धाडवेंनी त्याचा अभ्यास करावा. सचिन धाडवे कधी विकासावरती कधी बोललेत का? सचिन धाडवे कधी विकासावरती बोललेत का? विकासावरती बोलायचं म्हटलं तर आज गृहराज्यमंत्री असलेल्या yogesh kadam यांचा खेड अक्षरशः खड्ड्यात गेलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रात टीका होते खेडच्या, आणि मनसेने तर याच्यावरती स्पर्धा लावलेली आहे. ही अवस्था आहे आज गृहराज्यमंत्र्यांच्या खेडमध्ये, ही अवस्था आहे. याच्यावरती मला वाटलं याच्यावरती सचिन धाडवे बोलतील, लोकांच्या आरोग्यावरती, महिलांच्या याच्यावरती, ह्या कुठल्या याच्यावरती कुठलाही विषय होत नाहीये. आज बघितलं संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे खरेदी विक्री संघाचा महाराष्ट्र खरेदी विक्री करणं महाराष्ट्र झालेला आहे. आमदार खासदार यांना विकत घेण्यासाठी फक्त तिकडं हे ह्या गोष्टीकडेच सगळे सत्ताधारी वळलेले आहेत. आणि जो जनतेशी निगडीत जे विषय आहेत त्या विषयावरती सचिन धाडवे केव्हाही बोललेले नाहीत. सचिन धाडवेंना मी एवढंच म्हणेन की तुम्ही या विकासावरती बोला, तुम्ही पक्षाला असं बोललात की Uddhav Thackeray गट हा संपत आलेला पक्ष आहे. नाही, संपत आलेला पक्ष नाही. येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला समजेल हा पक्ष संपत आलेला आहे की हे आम्ही नक्की दाखवून देऊ. एवढंच मी सचिन धाडवेंना सांगू इच्छितो.